ताळ सप्त पाताळ यामध्ये गमन करणारे श्रीकृष्ण भगवान आपल्यालाच म्हणतात. बोला पुंडलिका वरदे.
हरी विठ्ठल.
आज बुधवार, मथुरेचा बाजार, सोळा सहस्राच्या आठ गोपिका दर्याचे माठ घेऊन कंसाकडे वाहत आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करणे व आशीर्वाद देणे ही कामगिरी आपण न करता आपल्या संगतीचे पेंद्या सुदाम या दोघांवर सोपवली पाहिजे.
तुझा आहे म्हणजे हाय बारकीचा फिरवतोय.
प्रथम मी त्यांना हाक मारून पाहतो. अरे पेंद्या, अरे सुदाम्या,
आलोच.
आलो देवा आलो. हा काही कामी पडता धांदल हो झाले, हा काही कामी पडता धांदल हो झाले, कशी देवा म्हणजे तुम्हा आठवण आली, कशी देवा म्हणजे तुम्हा आठवण आली.
आकई कानी पडता गांधर्व झाले, आकई कानी पडता गांधर्व झाले, कशी देवा आमची तुम्हा आठवण आली, कशी देवा आमची तुम्हा आठवण आली.
आकई कानी पडता धांदल हो झाले, आकई कानी पडता धांदल हो झाले,
कशी देवा आमची तुम्हा आठवण आली, कशी देवा आमची तुम्हा आठवण आली.
गाई गुर चारित होतो वरच्या रानाला, सुदामा आवाज असा कानी आला.
सुदामा आवाज असा कानी आला, सुदामा आवाज असा कानी आला.
आकई कानी पडता धांदल हो झाले, आकई कानी पडता धांदल हो झाले,
कशी देवा आमची तुम्हा आठवण आली, कशी देवा आमची तुम्हा आठवण आली.
देवांच्या चरणी जय जयकार असो.
आशीर्वाद असो.
देवा, एवढ्या गाय गाय बोलण्याचे कारण तरी कोणते?
अरे.
अरे पेंद्या, अरे सुदाम्या, मी तुम्हा दोघांना कामगिरी सोपवणार आहे.
ती कोणती देवा?
आज बुधवार, मथुरेचा बाजार. सोळा सहस्र आठ गोपिका दहीदुधाचे माठ घेऊन कंसाघरी वाहत आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करणे व आशीर्वाद घेणे ही कामगिरी मी तुम्हा दोघांना सोपवत आहे.
ठीक आहे देवा,
ठीक आहे देवा.
मी कुंजवनात जातो व गायगुरांचे रक्षण करतो.
या आपण.
अरे तुझ्या, अरे देवाने आपल्याला कामगिरी सांगितलं बघ.
अरे बोल पेंद्या. अरे काय देवाने कामगिरी सांगितले?
होय, मग आता काय सांगितलं नाही?
अरे कधी रे? अरे मी ऐकलेली नाही बघ.
मग तुझं लक्ष आहे कुठं?
अरे तुला माहिती आहे ना सवय, ह्या कानाने ऐकायची आणि त्या कानाने सोडून द्यायची.
ते पण बरोबर आहे.
अरे तू ऐकलीस का ही कामगिरी?
मी ऐकलंय सोळा क्षेत्र एकशे आठ गोपिका दहा माठ घेऊन कंसागर वाहत आहे.
मग सांग बरं. हा, अरे मग जातात तर जाऊ देत ना, आपल्याला काय करायचं आहे?
अरे पण गोकुळात कधी गोकुळात राहिलं पाहिजे.
हा ते पण बरोबर आहे रे, आपल्या दही पण खायला भेटेल बघ.
मग मग हे एवढं समजतं
अरे पण मला एक विचार पडलाय बघ.
कसला रे?
अरे ना नात्यातल्या ना गोत्यातल्या, मग आपण त्यांना विचारायचं तरी कसं?
अरे ते पण तुझ्या बरोबरच आहे. शेवटी काय देवाचा हुकूम आहे ना, तरी काहीतरी करून विचारायला पाहिजे बघ.
हा देवाचा. अरे पण मला एक सांग, गोकुळात एवढा दह्या दुधाचं काय करणार तरी काय? ना डेअरी ना बचत गट ना रोजगार ना धंदा, मग आपलं कुटुंब चालवणार तरी कसं?
अरे अरे आपल्याला पण डेअरी काढायला पाहिजे ना.
हा आपण पण व्यवसाय सुरू करूया बघ.
मग काहीतरी व्यवसाय चालू करायला पाहिजे आपल्याला.
हा मग ही कामगिरी करावी लागेल आपल्याला.
मग करायलाच पाहिजे.
तू करशील ना ही कामगिरी?
मग तुला कशाला आणलाय?
अरे तू आलास म्हणून मी आलो.
म्हणजे माझ्या पाटणा आलास तू?
अरे होय, मग ही कामगिरी कर.
हा, मला काय जमणार की नाही बघ.
माझ्यान पण काय जमणार नाही बघ.
मग तुझ्या जोडीचा कोण आहे?
इथे बघ तुझ्या कोण आहे काय?
या एक आहे पण मोबाईल वाय
अरे होय, मोबाईलवर काय करणार कामगिरी तो?
करणार नाही.
अरे पण माझ्याकडे एक मार्ग आहे बघ.
कसला रे?
अरे गोवर्धन पर्वताच्या रानात किसन देवाचा लाडका सवंगडी बोबडे आहे बघ.
काय म्हणतोस काय?
हा तो एक भारी माणूस आहे, किसन देवाच्या कामासाठी जीव देण्यास मागे पुढे पाहणार नाही.
बघा, हाक मारू.
हा अरे त्याला हाक मार बघ.
अरे बोबड्या रे बोबड्या,
लतोय लतोय
इथेच आहे बघ.
अरे लवकर ये लवकर ये.
अल मेला का त्याला?
अरे देवाने मोठी कामगिरी सांगितले,
अल होय काय तमालो हा
लवकर ये.
ना कुणाची भीती मना, सुद्या ये मी गोवर्धना, माझी तांबू कुठ दिसना, नुसता फिरतोय मी रानोवना. अयो रामा रामा माझी गडबड झाली ना, अयो रामा रामा माझी गडबड झाली ना, अयो रामा रामा माझी गडबड झाली ना, अयो रामा रामा माझी गडबड झाली ना. ना कुणाची भीती मना, तुझ्या आहे मी गोवर्धना, ना भेटू दे दिसना, नुसता फिरतोय मी रानोवना. अयो रामा रामा माझी गडबड झाली ना, अयो रामा रामा माझी गडबड झाली ना.
अरे अरे
अरे तुझा बैल पिसारलाय बघ, कसा
अरे बैल पितला नाही तर काय मेला.
अरे काय झालं तरी काय
अंग झाडतोय बघ.
त्याला गाडीत ना उचलल्याबरोबर नुसतं या गुलाबवालीच नुसतं त्या गायच्या पाटणा फिरतोय बघ.
तुला बैलाला? काय गायच्या वाटणं
काय म्हणतोस काय?
अरे मग आल्यापासून त्या गाडीत ना उचलल्यापासून नुसता फिरतोय.
फिरतोय? अरे कोणाच्या गायच्या वाटणं?
आता ह्या गुलवानी इथं गाया सोडली आहेत ना, त्या
हा
होय काय?
गायच्या पाटणा मला नुसता फिरतोय.
अरे अरे या बैलाचं नाव तरी काय?
बघ बघ अंग झाडतोय बघ.
अरे हा बैला माझ्या ओळखलं नाहीस तू?
अरे सांगितलं का?
अरे मेला बकासूर माझा हा.
अरे बकासूर.
अरे मग याला आता काय करतोस?
अरे अरे बकासूर नाही बघ, महिषासूर आहे, महिषासूर
मग कोण आहे? अरे म्हैसाचा सारखा मेला पिसाल नाही का?
विसरलाय. पहिले त्याला वाड्यात बांधू दे.
बघ मान बघ कसा हलवतोय.
याला वाड्यात जाऊन पहिला बांधतो.
बांधून ये पहिला.
अरे वाकड्या, अरे बांधून आलायस ना?
हा अरे बांधून आलोय म्हणजे काय?
अरे नाही तर परत जायचा.
बघा व्यवस्थित कासरा लावलायस ना?
अरे नाही मेला दोन दोन घातला लावलोय.
मग ठीक आहे.
हा मग असू दे. अरे ते जाऊ दे.
हा अरे मेला काय सांगू रे तुला?
अरे तू होतास तरी कुठं? अरे काय झालं तरी
अरे काय झालं तरी काय?
अरे वय थाकलो रे, वय थाकलो.
काय?
अरे
अरे सूर्या काय म्हणतोय हा?
अरे काय म्हणतोय काय? वय थकलो वय थकलो.
अरे वय थकलो मेला.
काय?
अरे वैतागलो वैतागलो.
अरे अरे वैतागलं एवढं झालं काय
मग हे केव्हा सांगायचं? मग तुला ही पहिला घाल.
अरे मेला ह्या बैलाला वैतागलो.
बैलाला वैतागलो होय.
अरे मेला काय सांगू तुला.
अरे काय झालं?
हा
अरे पहिला माझा येवला होता,
अरे काय?
काय म्हणते काय?
अरे पहिला माझा येवला होता, आता हातभार लांब झालाय.
अरे पण कवा?
अरे कोण?
अरे माझा पोलगा,
हा मग हे सांगायचं
तुझा पोरगा होय.
हा पोलगा आता माझा मला मोठा झालाय.
केव्हा? हा
म्हणून बायको म्हणायला लागली, अहो अहो ह्याला आता टाकायला हवा.
अरे मग काय मोठा का लहान होय? हा. अरे गुलामा, अरे इथं लोकांना देवदेव करून होत नाही आणि तू टाकतोय.
अरे टाकायला म्हणजे मेलात काही नाही तर सालच
तू टाक.
अरे मग अरे असं बोल.
टाकायला हवा.
हा चालेल.
हा मग बायकोला काय सांगितलं,
काय सांगितलंस?
काय सांगितलं?
ह्याला आधी चालत जायला का पहिला निघव,
हा
पहिला यायला निघव.
चालत जायला पहिला निघव.
बरोबर.
म्हणजे बायको गेली कपाटात.
हा
बायको गेली कपाटात, कशी काय जाईल?
हा अरे बायको कपाटात गेली म्हणजे कपला काला गेली.
असं
हा असं
हा
मग मी म्हणतो डायरेक्ट कपाटात गेली.
बोल.
याला येते आता हा कपाटात ना कधी गेलीलाच नाही वाटतं पहिल्यापासून. हा मग बायकोने काय केला, माझा एक बांधला शर्ट काढला
बघायला काय
हा
आणि माझ्या पोलग्याला घातला.
तुझ्या पोरग्याला घातला.
आता चालत जायचं म्हणजे बांधला शर्ट नको,
होय.
बरोबर.
माझ्या पोलग्याला घातला. आणि आता माझा शर्ट माझ्या पोलग्याला केवला होणार दे.
हा अरे झोपरा एवढा झाला असेल मग.
अरे झोपल्याला झाला, फक्त शर्ट घातला
अरे मग हा
हा
आणि मायला इन करायला माझ्याकडे पाठवला.
इन करायला तुझ्याकडे पाठवला.
हा आणि गुलामाची इन करायला गेलो,
हा हा.
हा हा
अरे बघतो तर काय, त्याला गुलामान चलतीच घातलेली नाही.
अरे काय?
अरे काय म्हणतोस काय?
अरे काय म्हणतोस तरी काय?
गेला आता हिला काय सांगायचं तरी काय.
बरोबर आहे.
अरे मला चलतीचा बिना चलतीचा झालं तरी कसा पाठवायचा.
कसं जाणार?
अरे गुरुजीने तुझा कानपाट फोडला नाही तर
बरोबर.
अरे मेला बाईने माझा कानपाल चांगलाच फोडला नाही आता.
मग.
अरे मग
म्हणून मी आता नाही माझ्या पोरग्याला काय सांगितलं, अरे हे गोत्या, अरे मला चलती घाल.
काय सांगितलंस? हा
हा
तरी पण माझा काय पोल, हा गोत्या, तरी पण माझा काय पोलगा काय माझा चलती घालायला तयार नाही.
तुझ्या पोरग्याचं नाव गोट्या. हा
हा
तयार नाही.
शेवटी शेवटी त्याला कंटाळलो बघ. आणि
हा
हा काय सांगितलंस?
बायकोला सांगितलं, त्याला म्हटलं आता काहीतरी जरा भीती दाखव.
बरोबर.
आता बिना चलती तर मला शाळेत तरी कसा पाठवायचा.
बरोबर आहे.
आणि
होय.
मग भीती दाखवल्याशिवाय घालणार तरी कसा?
बायको तुला कशी भीती दाखवला.
भीती दाखवल्याशिवाय काय शाळेत जायचं नाही.
हा नाही मग कशी बायकोला भीती भीती कशी दाखवला.
काय दाखवला?
अरे हे गोत्या, अरे मेला चलती घाल, अरे चलती घाल, नाही तर ही लोक सगळी मेला तुझी मुंबई बघती.
हा ए मुंबई.
हा बर मुंबई.
हा
आणि एवढाच माझा शब्द पोलग्यान डोक्यात फिट करून ठेवला.
हा
डोक्यात फिट करून ठेवला.
अरे मुंबई हा शब्द फिट करून ठेवला
हा
हा
आणि त्या भीतीने लगेच मला गुलामान चलती घातला.
गुलामान चड्डी
हा आणि मला
चड्डी घातला.
लगेच घातला.
बायको अशी म्हणायला लागली,
काय म्हणाली?
हा
आता पोलग्यान कुठेतरी चलती घातला नाही, त्याला पटकन जाऊन शाळेत सोडून या.
हा बरोबर.
बरोबर आहे.
म्हणून पोलग्याला आपल्या घराच्या बाहेर काढला आणि मग त्याला सांगितलं, अरे हे गोत्या, मी आपलं आपल्या शाळेत जाऊया, तू
हा हा
हा
दोन मिनिटं फक्त ह्या अंगणात उभा राहा, मी पटकन वाल्यात जातो
बरोबर.
हा
आणि म्हटलं गाईला पाणी टाकून पटकन येतो.
पटकन येतो.
मी वाल्यात गेल्याबरोबर असा त्या शेजारच्या गवलने निघाल्या मथुरेच्या बाजारला,
हा
हा
त्या माझ्या पोलग्यान बघितला.
तुझ्या पोरग्यान बघितला.
हा ते माझ्या पोलग्यान बघितला आणि त्या गवलनीना काय म्हणतो, अहो
हा काय म्हणाला?
काय म्हणतो?
गवलनी नो, अहो तुम्ही जाता हो तरी कुठं.
हा अरे मग त्या काय म्हणाल्या?
अरे त्या गवल्याच्या पोरी शेवटी लय हुशार, त्या माझ्या पोलग्याला काय म्हणाला असेल,
बरोबर. काय बोलला?
काय?
अरे हे गोत्या, अरे आम्ही मुंबईला निघालोय.
हा मुंबईला?
अरे हा मुंबई हा शब्द ऐकला आणि गुलामान जी त्याच्या आयशीन चालली घातला होती ती
हा हा
हा अरे काय म्हणतोस
सगळी खाली करून टाकला.
अरे
काय?
अरे अरे मला तिला भीतीच तशी दाखवलेली.
पोरगा तर लय हुशार बघ.
बरोबर आहे.
अरे पोरगा बोलला असेल पाचशे रुपये तिकीट काढण्यापेक्षा ही तर मुंबई बरी.
हा हे बरं आता म्हटलं त्या गावल्याच्या मुली पण लय हुशार,
हा
हा काय म्हणाल्या?
त्या कशा बोलल्या माझ्या पोलग्याला, अरे हे गोत्या, अरे आम्हाला छोट्या मुंबईला नाही,
हा
अरे मग
अरे आम्हाला मोठ्या मुंबईला जायचं आहे.
मोठी मुंबई.
हा मोठी बर बरोबर बरोबर.
अरे शेवटी माझा काय पलका काय कमी आहे? तर लगेच काय त्यांना उत्तर दिला गवलन नेनू, तुम्हाला मोठ्या मुंबईला जायचंय ना?
काय दिला? हा
माझे पप्पा वाल्याला गेलोय, तर आल्यावर लगेच तुमची मोठी मुंबई दाखवतो.
अरे पोरगा आता हुशार.
मग पोरगा लय हुशार.
पोरगा तर लयच हुशार बघ.
आणि तेवढ्यात मेला गुलामून तुमचा आवाज ऐकला
हा.
हा
आणि मग आलो. पण मला इथं कशाला बोलवलं मला?
अरे तुला लोलवलं नाही बघ,
अरे तुला आम्ही बोलवलेलं आहे.
अरे मग थत काय तर कशाला बोलवलं?
बोलवलं इथं.
अरे
अरे देवबाप्पा येऊन गेले.
देवबाप्पा येऊन गेले,
हा
हा, अरे मोठी कामगिरी सांगितले.
मग काय सांगितलं तरी काय?
मोठी कामगिरी सांगितले.
मोठी कामगिरी आणि कोणती ले?
हा, सोळा शस्त्र एकशे आठ गोपिका दयाचे माठ घेऊन कौसारी वाहत आहे.
हा काय म्हणतो तरी काय?
हा, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
अरे त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
अरे त्यांचा आता प्रतिबंध करून आपल्याला काय भेटणार?
अरे दही दूध लोणी.
आपल्या दही दूध खायला भेटणार.
जेवढं सगळं भेटणार. अरे पण मला आहेत तरी कुठं
हा अरे त्या बघ मथुरेचा घाट चढत आहेत,
अरे वाट चढताय बघ, समोर बघ,
कुठं?
दिसल्या काय?
अरे होय ते त्या बघ.
ए अरे
पाठी बघ,
अरे मेला काय नाही.
बघितलंस काय?
पाठी बघ खरी आता.
अरे मेला सगळं पाडलं पाडलं
अरे
अरे ते जाऊ दे, पाठी बघ आता.
पलपुलीत आहे बघ. म्हणलं काय नाही ह.
हे बघ.
मग
अरे हा मेला मधी पाडला बांधून कुठला?
मग तू बघितलेलाच नाही?
अरे अरे ते पाणी सुटलंय बघ.
अरे जिबला कशा चाटतोय बा?
अरे काय मी काय म्हणतो,
हा
हा अरे
ह्या गवलीला आपण अडवायचं,
मग
होय.
पण मेला ह्या सगळ्या मला एवढ्या जपतील कशा?
अरे आम्ही आहेत पाठीमाग.
तुम्ही आहेत ना, मग त्यांना विचारायचं तरी काय?
हा, आलीला कुठून आणि जाणार कुठे?
पण हे विचारायचं तरी कोणाला?
ते बघ आहे ना.
अरे त्यांच्या शाने जानते अशी मावशी आहे बघ.
हा म्हणजे त्या पांडला भादून
हा,
हा ती शाने जानते आहे.
ती त्यांची म्हातारी आहे काय? म्हणजे त्या
हा
म्हातारी म्हातारी नाही
पोलींची?
पोरींची.
ती, केस पिकलेच फक्त.
ह्याला मेल्याला सगळं माहिती आहे की पिकलं.
अरे बघ, अरे तिचे केस पिकले. अरे पण तुझे काय झाले?
अरे मेला काय सांगू, अरे असाच गुलाकडे गेलो होतो आणि मेला दगलावर बसलीला.
अरे काय झालं? हा दगडा असा
हा,
हा तेवढ्यात मेला तर काय सांगू तुला,
बसलास. हा काय झालं?
काय आलं?
अरे त्या संतोष कोतल्याचं विमान गेलं तोट्यावरनं,
अरे काय
अरे काय म्हणतोस काय?
मग सगळं केसाचे कांदे लावून टाकला.
मग हे कशाला ठेवला?
त्या मेला त्याला दया आली तर ठेवला.
दया आली होय काय?
मग आता मी काय म्हणतो, ह्या त्या मावशीला जाऊन विचारायचं.
हा होय.
हा अगं हे मावशे कायले मेल्या?
काय रे मेल्या?
तुला प्रेमाने बोलली ती.
अरे डायरेक्ट कशी म्हणते कायले मेल्या?
अरे तू पण प्रेमाने हाक मार बघ.
मग मी पण प्रेमाने हाक मारू. अगं हे माचे
अरे चिकल्या,
अरे अरे एवढ्या प्रेमाने नाही.
तिला विचारू ना, अगं हे मावशे,
हा
काय रे मेल्या?
अगं तू आलेली कुठून आणि जाणार तरी कुठं?
अरे मेल्या, आम्ही आल्या गोकुळातून, जाणार मथुरेच्या बाजाराला.
कांदा लागले हिच्या तोंडाला.
अरे काय म्हणाले?
काय झालं तरी काय?
अरे हे म्हणतं बघत काय?
काय
अरे काय?
अरे आलेल्या गोखल्यातून जाणार मुताली.
ए तुला ऐकायला कमी येतय.
अरे अरे असं नसल म्हणाली.
मग कसं म्हणाले चल,
अरे वाकड्या, अरे त्या आधी जाऊ दे. अरे तुझे एक नाव घ्यायला सांग बघ.
पण ते घेल मेला नाव.
अरे घेईल मग, तुझ्यासाठी काय पण करेल ती.
अगं हे मावशे,
काय रे मेल्या?
अगं माझं एखादं छोटंसं नाव तरी घे.
तुझं नाव, पण माझी देखील एक अट आहे.
हा. कोणती ग?
तुला देखील माझं नाव घ्यावं लागेल बघ.
बरं ठीक आहे, घेतो.
ऐक तर मग, जर का पायामध्ये काटा भरला आणि जर छोटा असेल तर त्याला म्हणतात कसू कसू.
हा. काय कचू कचू?
अरे टकल्या, ऐक ना पुढे.
अला ऐकलं मी यालाच कधी नाही तर.
जर का पायामध्ये काटा भरला आणि जर छोटा असेल तर त्याला म्हणतात कसू कसू.
हा. हा.
आणि वाकड्या, तुला परवा मी सकाळी बघितला, अरे मेलाच बांधा खाली, इथं बसू का तिथं बसू?
अगं कुठं? काय?
ए काय
अरे
अरे तू गेलास तरी कुठं?
होतास तर कुठं तू?
मेले वाचा गेली कधी नाही ती हिची.
हा,
ही काय मिली सकाळ सकाळ काय माझा डोंगर बघायला आली होती की काय?
अरे तू डोंगरातच राहतोस, मग डोंगर नाही तर बघ मग काय बघणार?
अरे बरोबर डोंगरात असतो काय गुरांक?
आता तुझं नाव घ्यायला पाहिजे पटकन.
होय.
तिथं पण एक घे बघ, लाखात एक घे बघ.
घे ना.
हा
अगं हे मावचे ऐकतेत ना?
काय रे मेल्या? हा ऐकते.
ऐक, सायाच्या पानाखाली सस ठेवलंय झाकून.
सायाच्या पानाखाली ससा ठेवले झाकून,
हा, सायाच्या पानाखाली ठेवतात नाही तर मला दिसल नाही.
मग घे पुढे.
हा, सायाच्या पानाखाली सस ठेवलंय झाकून. आणि हे मावचे, अगं तुझं नाव घेतो, त्याचा खालनं ससा बघते बघ खालनं वाकून.
हा
ते वाकड्या, अरे ते जाऊ दे.
पहिलं काम करतो, मेला नंतर आल्यावर ना सगळं मलाच विचारतोय.
हा परत जाऊन विचार, परत जाऊन विचार आता.
अगं हे मावचे, अगं हा मथुरेचा लत्ता प्रतिबंध आहे बघ.
काय रे मेल्या? अरे बा, आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
अगं दुसरा लत्ता सगळंच बंद आहे, तुला ह्या मथुरेच्या बाजूला जाताच येणार नाही बघ.
पण तुम्हाला आम्ही ओळखलं नाही, तुमची ओळख सांगा, तुमचा कायदा सांगा.
आम्ही श्रीकृष्ण देवांच्या संगतीच्या सुदाम आहे बा आमच्या का कायदा, ऐक तर.
मग तुमच्याजवळ काही कायदा वगैरे आहे का? मग सांगा पाहू.
अशी अग्निदेवाची गलीला कृष्ण जन्मेला, अशी अग्निदेवाची गलीला कृष्ण जन्मेला, वसुदेव देवकी जगपोटी अवतार धरिला, वसुदेव देवकी जगपोटी अवतार धरिला.
वसुदेव देवकी जगपोटी अवतार धरिला, वसुदेव देवकी जगपोटी अवतार धरिला.
वसुदेव देवकी बांधात कृष्ण गर्भात लीला गणित चक्रे बांधात. अशी करणी केली देवान सांगतो राजे तुला, अशी करणी केली देवान सांगतो राजे तुला.
अशी करणी केली देवाना सांगतो राजे तुला, अशी करणी केली देवाना सांगतो राजे तुला.
सप्त पाताळ शहर गोकुळ, सप्त पाताळ शहर गोकुळ. आता अवतारला देवान यशोदेचा बाळ, आता अवतारला देवान यशोदेचा बाळ.
अवतारला देवाना यशोदेचा बाळ, अवतारला देवाना यशोदेचा बाळ.
सुदामा काय रखणार, सुदामा काय रखणार. नाव मांडीला श्री कृष्णाने चेंडू परिता, नाव मांडीला श्री कृष्णाने चेंडू परिता.
नाव मांडीला श्री कृष्णाना चेंडू फळीचा, चेंडू फळीचा.
उडाला आकाशात यमुने डोहात, चेंडू उडाला आकाशात यमुने डोहात, धाव घेतली श्रीकृष्णाने यमुने डोहात, धाव घेतली श्रीकृष्णाने यमुने डोहात.
धाव घेतली श्री कृष्णानं यमुने डोहात, धाव घेतली श्री कृष्णानं यमुने डोहात.
तो हात खाली आला ग मोठे खोलात, तो हात खाली आला ग मोठे खोलात, दोघांची झाली झटापट मारले खाली आला, दोघांची झाली झटापट मारले खाली आला.
आला. दोघांची झाली झटापट मारले खाली आला, दोघांची झाली झटापट मारले खाली आला.
अगं हे मावशे, अगं ऐकलास का आमचा कायदा?
काय रे मेल्या? हो ऐकला.
आता या आमच्या कायद्याने तुला या पिंपळाच्या पाली बसावं लागेल.
अगं पोरीनो, यांच्या कायद्या न बसता आपण थोडा वेळ दमले म्हणून बसूया.
अरे वाकड्या, अरे आपल्या कायद्यानेच बसायचा.
हा, अरे आपल्या कायद्यानेच बसणार.
बघ बसल्यात काय?
आता मी काय म्हणतो, कृष्णदेवाने सांगितली कामगिरी आपण पूर्ण केले बघ.
हा पूर्ण केलेलं आहे बघ.
बरोबर आहे.
चला चला आपण गोकुळात जाऊया.
चला तर.
चला तर.
चला तर.